नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या आनंदी मन या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. चला तर मग आज आपण बनवणार आहोत मुगाची भाजी. त्यासाठी मी इथे एक वाटी हिरवे मूग घेतलेले आहेत व ते आपल्याला छान मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. ते 3 मिनिटे मूग छान भाजून झाले की एका डिशमध्ये काढून घ्यायचे. आता ते भाजलेले मूग आपण कुकरमध्ये घालून घेणार आहोत व एक ग्लासभर पाणी घालून आपण ते मूग स्वच्छ धुवून घेणार आहोत. मूग छान धुवून झाले की ते पाणी आपण पुन्हा एकदा काढून घेणार आहोत आणि कुकरमध्ये पुन्हा एक ग्लासभर पाणी घालून थोडंसं मीठ देखील घालायचं आहे व कुकर गॅसवर ठेवून मंद आचेवर एक शिट्टी काढून घ्यायची आहे. आपले मूग मऊ शिजलेले आहेत. आता गॅसवर कढई ठेवून त्यात 2 पळ्या तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झाले की त्यात मोहरी तडकण्यासाठी घालणार आहोत. मोहरी छान तडकली की त्यात जिरं घालायचं व नंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता हा कांदा छान परतून घ्यायचा आहे. अगदी मस्त थोडासा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे, तो देखील आपण मस्त फ्राय करून घेणार आहोत. हे सगळं आपल्याला कमी गॅसवरच परतवायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हिंग घालणार आहोत, त्याचबरोबर थोडीशी हळद देखील घालणार आहोत, थोडीशी धना पावडर घालणार आहोत आणि तुम्हाला तिखट पाहिजे तेवढं लाल तिखट घालणार आहोत. पुन्हा एकदा सर्व मसाले त्यात आपण मिक्स करून घेणार आहोत. बघा किती सुंदर त्याला तेल सुटलेलं आहे आणि आता आपण यात शिजवलेले मूग घालणार आहोत. आता मूग घालून झाले की आपण त्याच कुकरमध्ये कुकर धुवून तेच पाणी घालणार आहोत कढईमध्ये. बघा, आणि तुम्हाला पाहिजे तेवढा तुम्ही रसा धरा. मी देखील अजून याच्यात थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. पळीच्या सहाय्याने हलवून घेऊन मूग आणि पूर्ण भाजी छान मिक्स करून घ्या. आणि यात आपण अगोदर थोडंच शिजताना मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे भाजीच्या चवीनुसार तुम्ही मीठ घालू शकता. हलवून घ्या भाजी आणि मस्त भाजीला छान उकळी येऊ द्या.
उकळी आल्याच्या नंतर भाजी पुन्हा हलवून घ्या. आता यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तर हा शेंगदाण्याचा कूट मी करून घेतलेला होता, त्याच्यामध्ये मी लसूणसुद्धा थोडासा घातलेला आहे. आणि बघा, उकळी आल्याच्या नंतर आपण हा थोडासा कूट घालून घेणार आहोत, म्हणजे आपल्या भाजीला घट्टपणा येईल. आता कूट घातल्याच्या नंतर भाजी पूर्ण चहूबाजूने आपण हलवून घेणार आहोत व एक 5 ते 10 मिनिटे मस्त मंद आचेवर त्याची एक छान उकळी घेणार आहोत आणि गॅस बंद करून टाकणार आहोत. आपली मुगाची भाजी तयार आहे. धन्यवाद.